नमस्कार, अ, मी krushna garje. तर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत अ, जे काय वॉटर सोल्युबल आहे, तर या ठिकाणी आपण एस टी पीच्या सहाय्याने अ, जे काय पाईपलाईन आहे तर त्याला कशा प्रकारे आपण तो एस टी पीचा पाईप कनेक्ट करणार आहोत ते या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. तर या ठिकाणी ते आहे एस टी पी आपण ठेवलेला आहे. त्याच्यानंतर एक बॅलर आहे, बॅलरमध्ये आपण वॉटर सोल्युबल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण अ, जो काही हा पाईप आहे एस टी पीचा, तर जो पाईप या ठिकाणी या पद्धतीने आपण जोडलेला ही आहे पाईपलाईन आहे. तर या पाईपलाईनला आपण जो काही कनेक्शन पाईप असतो तर कनेक्शन पाईप टाकून त्याला कनेक्ट करून त्याच्यावरती जे काही ड्रिपची कडी असते ते आपण ते या ठिकाणी टाकलेली आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते कनेक्ट कसं करायचं तर या ठिकाणी अडचणी येतात खूप. तर अशा पद्धतीने आपण जो आपलं कनेक्शन काढलेलं असतंय ड्रिपच्या लाईनचं, तर त्या ठिकाणी आपण त्याला या ठिकाणी असं कनेक्ट करू शकतो. निसटत नाही, काही नाही, एकदम करेक्ट बसतं ते. तर त्या त्याच्यामुळं त्याच्यावरतून फक्त एक जॉईनरची कडी टाकायची. तर या पद्धतीने आपण अलीकडच्या कॉकवरती पाणी सुरू आहे. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने जोडलेलं आहे. तर धन्यवाद. ज्यांना कुणाला म्हणजे कनेक्ट करायचं असेल त्यांनी अशा प्रकारे कनेक्ट करावं.